मंडळी, Life-line Servicesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडे आलेली आहे मारुतीची जिप्सी आहे, किंग आहे ही. त्याच्यामध्ये कस्टमर कंप्लेंट होती की गाडीमध्ये जो ॲव्हरेज होता ॲव्हरेज कमी आहे, डाऊन होता. तर आपण हा जो लॅमडा सेन्सर आहे याचा फॉल्ट कुठे होता मी दाखवणार तुम्हाला. स्कॅनिंग करूया सर्वात आधी. हे बघा, याच्यामध्ये हे जे फॉल्ट आहे हिस्ट्रीमध्ये गेलेला आहे. O2 sensor circuit आहे, इंटर हा वायर तुटलेला आहे म्हणून हा इंटेक एअर टेम्परेचरचा आपल्याला शो करत आहे. तर याचा रीड डाटा स्ट्रीममध्ये जाऊया. शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म फ्युल स्ट्रीम बघूया आपण. हे बघा, O2 sensor पण बघूया. हे बघा, याचा जो पर्सेंटेज आहे 10 प्लस मायनस 10च्या आतमध्ये पाहिजे. यात सर्वात आधी हा 25-30% दाखवायचा. हा फॉल्ट कुठे होता मी सांगतो तुम्हाला. हे बघा, आता O2 sensor आपण मॅपमध्ये बघूया, ग्राफमध्ये. बघा, हा पण बरोबर वर्क करत आहे. तर फॉल्ट कुठे आहे मी दाखवतो तुम्हाला, कुठे होता मी क्लिअर कुठून केला. हा जो वायर येतो, वायरिंग आहे, O2 sensor आहे तो, त्याची वायरिंग इथे कटून होती. हे बघा, इथे जॉईन केली आहे दोन वायर आणि याच्यामध्ये येतो 12 वोल्ट, 4 वायरचा आहे हा 12 वोल्ट निगेटिव्ह आणि दोन याच्यामध्ये सिग्नल वायर असते. हा हीटर सर्किटचे हे दोन वायर आहे ब्लॅकवाले, याच्यामध्ये 12 वोल्ट 12 वोल्ट दाखवेल आणि याच्यामध्ये ECMचा व्होल्टेज दाखवेल 3 किंवा 4 व्होल्टेज. तर इथे काही शो करत नव्हता, दोन वायर तुटले होते. तर आता गाडी आपली ओके झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.